नमस्कार, या दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आता हे कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. आज आपण पूर्ण वेज थाळी करणार आहोत. आता कढईमध्ये तेल गरम करून नंतर ह्याच्यामध्ये पनीरचे काप टाकले आहेत. हे 100 ग्राम पनीर आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे. हळद टाकून झालं का थोडंसं मीठ टाकून मिरची पावडर टाकली आहे आणि असं त्याला लावून घ्यायचं आहे पनीरला. आता हे काढून घ्यायचं, पाण्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे पनीर मस्त सॉफ्ट होईल. आणि आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. एक कांदा कापून घेतला आहे पातळ, लांब असा कांदा कापून घ्यायचा आणि तो टाकायचा. नंतर एक टमाटा कापून घेतला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा आणि परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये 7-8 काजू टाकलेत. आता अद्रक आणि लसूण 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे. आता अद्रक अर्धा इंच टाकून आपण हे चांगलं सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता परत कढईमध्ये थोडंसं तेल टाकले आणि त्याच्यामध्ये तेजपत्ता आणि मोठी इलायची आणि दालचिनी टाकली आहे. आता ते टाकून आपण जे वाटण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये तिखटासाठी मसाला टाकला आहे आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली 1 चमचा आणि त्याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकला आहे. आता त्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. नंतर तेल सुटूपर्यंत परतून झालं की पनीरचे काप जे होते ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि वरून कोथिंबीर टाकून आपण हे आपलं पनीर झालं. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवले, त्यामध्ये जिरे टाकायचे, हळद टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि एक मिरची लाल अशी उभी चिरून टाकली आहे आणि त्याच्यामध्ये हिरवे मूग आपण परतून घेणार आहोत आणि त्याच्या थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार. थोडंसं मीठ टाकून घेतलं, हे परतूनच काढलं आहे. आता परत कढईमध्ये तेल गरम करत ठेवले आणि आपण आता ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. ह्या मेथी पुऱ्या आहेत. आता मेथी पुऱ्या मस्त अशा मसाला मेथी पुरी आहे, हे मस्त तळून घ्यायच्या. हे बघा, आता हे तळून घेतल्या पुऱ्या की नंतर त्याच कढईमध्ये जे तेल बाकी राहील त्याच्यामध्ये आपण भात फ्राय करून घेणार आहोत. तर त्यामध्ये जिरं राई टाकून कढीपत्ता टाकून मी भात टाकला आहे आणि फ्राय करून घेतला आहे. आता हे सगळं मी एका ताटीमध्ये ठेवत आहे. त्याच्यामध्ये मी ही जिलेबी बाहेरची आहे, जिलेबी आणि श्रीखंड.
आणि फाफडा पण आहे. आता यामध्ये लोणचं ठेवलं आहे आणि ही आपली वेज थाळी तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही वेज थाळी मला कमेंट करून सांगा. ह्यामध्ये श्रीखंड मी बाहेरचं आणलं आहे, श्रीखंड आणि जिलेबी आणि जलेबी फाफडा. बाकीचं मी ह्या वेज थाळीमध्ये सगळं तयार केलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि दसऱ्याच्या तुम्हाला पुन्हा पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.